श्री शिवाय नमस्तुभ्यम. हर हर महादेव. सर्वांवर महादेवची कृपा सदैव राहो. महाशिवरात्रीच्या या पवित्र रात्री जेव्हा संपूर्ण ब्रह्मांड शिवमय होते, तेव्हा प्रत्येक भक्ताच्या हृदयात भक्तीची ज्योत प्रज्वलित होते. ही रात्र केवळ जागरणाची नसून आत्मजागृतीची देखील आहे आणि ही संधी आहे आपले मन, वचन आणि कर्मांचे शुद्धीकरण करण्याची, भगवान शिवांप्रती अटूट श्रद्धा प्रकट करण्याची. shiv, जे आदि आणि अनंत आहे, जे संहारातही सृजनाची शक्ती ठेवतात, ज्यांच्या कृपेने जीवाचे कल्याण शक्य आहे, त्यांची उपासना केल्याने आपण आपले जीवन पवित्र करू शकतो. जेव्हा भक्त संपूर्ण समर्पण भावनेने भगवान शिवाची पूजा करतो, तेव्हा त्याचे सर्व दोष नष्ट होतात आणि तो मोक्षाच्या दिशेने जातो. तर आता मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे की महाशिवरात्रीच्या दिवशी भगवान शिव यांची विधीपूर्वक पूजा कशी करावी. पूजाविधीसोबतच व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला काही प्रश्नांची उत्तरेही मिळतील, जसे की महाशिवरात्रीच्या व्रताचे नियम कोणते आहेत, या दिवशी किती वाजता उठावे, महाशिवरात्रीचे व्रत का ठेवावे, उपवास कसा करावा, या दिवशी भगवान शिव यांना कोणत्या वस्तू अर्पण कराव्यात, व्रतामध्ये काय खाऊ शकतो, व्रत कोण ठेवू शकतो, व्रतात काय टाळले पाहिजे, महाशिवरात्रीचे व्रत कधी आणि कसे सोडावे, या दिवशी कोणत्या रंगाचे वस्त्र घालावे, व्रतात भोजन कधी घ्यावे, झोप येत असल्यास कधी झोपू शकतो. महाशिवरात्रीच्या दिवशी भगवान शिव यांची पूजा पंचोपचार, दशोपचार किंवा षोडशोपचार पद्धतीने केली जाते. पंचोपचार पूजेमध्ये गंध, पुष्प, धूप, दीप आणि नैवेद्य यांचा समावेश होतो. दशोपचार पूजेमध्ये पाद्य, अर्घ्य, आचमन, स्नान, वस्त्र, निवेदन, गंध, पुष्प, धूप, दीप आणि नैवेद्य असतात. षोडशोपचार पूजेमध्ये दशोपचार पूजेशिवाय आभूषण, तांबूल, स्तोत्रपाठ, तर्पण आणि नमस्कार यांचा समावेश होतो. जर तुमच्याकडे वेळ असेल तर तुम्ही षोडशोपचार पद्धतीने पूजा करू शकता, अन्यथा पंचोपचार पद्धतीही पुरेशी आहे. पूजा करण्याआधी लागणारी सर्व सामग्री आधीच तयार ठेवावी, जसे की भगवान शिवाची प्रतिमा किंवा फोटो, पूजेसाठी लागणारे दूध, धी, तूप, बेलपत्र, चंदन, भस्म, विविध फुले, पंचामृत, गंगाजल, दीप, धूप इत्यादी. 5 प्रकारची फळे, पान, फुलांची माळ, आचमन, पंचमेवा, पंचरस, इत्र, मौली, भांग, पूस, आमाची मंजिरी, आंब्याची पाने.
जर कलश स्थापन करायचा असेल तर जौ, तीळ, मध, 5 प्रकारच्या मिठाया, रुद्राक्ष, कुशा, आसन. माता पार्वतीसाठी सौभाग्य सामग्री तसेच मंदिरात चढवण्यासाठी दक्षिणा. भगवान शिव आणि गणपतीसाठी जनेऊ अर्पण करायचा असतो, तो नसल्यास कच्च्या सूताचा वापर करू शकता. पूजेसाठी ब्रह्ममुहूर्त किंवा सकाळी लवकर उठून स्नान करून व्रत व पूजेचा संकल्प घ्यावा. घरी पूजा करत असल्यास लाल किंवा पिवळ्या वस्त्रावर कलश स्थापन करावा. कलश स्थापन करायचा नसेल तर साध्या पद्धतीने पूजा करता येते. यानंतर एका मोठ्या थाळीमध्ये शिवलिंग किंवा भगवान शिव यांची मूर्ती स्थापित करा आणि ती थाळी चौकीवर ठेवा. जर तुमच्याकडे शिवलिंग असेल तर त्याचे पूजन करू शकता. जर नसेल तर तुम्ही घरच्या घरी गाईच्या शेणाने किंवा स्वच्छ मातीने पार्थिव शिवलिंग बनवून त्याची पूजा करू शकता. सर्वप्रथम दिवा लावा, त्यानंतर कलश स्थापन केल्यास त्याची पूजा करा. सर्वप्रथम भगवान गणपतीची पूजा करा, त्यानंतर भगवान शिवाची प्रतिमा किंवा शिवलिंग जलाने स्नान घालावे, मग पंचामृताने अभिषेक करावा. पंचामृत अभिषेक केल्यानंतर पुन्हा एकदा शुद्ध जलाने स्नान घालावे. यानंतर भगवान शिवाच्या मस्तकावर चंदन आणि भस्म लावावे आणि त्यांना हार व फुलांची माळ अर्पण करावी. पूजा करताना अनामिका, रिंग फिंगर वापरून भगवान शिवाला गंध आणि चंदन लावावे. तुम्ही भगवान शिवाला इतरही अर्पण करू शकता. जर तुम्ही पंचोपचार पद्धतीने आणि षोडशोपचार पद्धतीने पूजा करत असाल तर त्या पद्धतीने सर्व सामग्री अर्पण करावी. पूजेनंतर नैवेद्य अर्पण करावा. नैवेद्य म्हणून तुम्ही साखर मिसळलेले धी, पंचामृत, दुधापासून बनवलेली मिठाई, खव्याची बर्फी किंवा कोणतीही दूधजन्य मिठाई अर्पण करू शकता. जर मिठाई अर्पण करणे शक्य नसेल तर कोणतेही फळ अर्पण करावे. महत्त्वाचे म्हणजे या दिवशी नैवेद्यात मीठ, मिरची आणि तेलाचा वापर केला जात नाही. विधीपूर्वक ओम नमः शिवाय मंत्राचा जप करावा. भगवान शिवाच्या पूजेनंतर माता पार्वतीची पूजा करावी. माता पार्वतीला कुंकू अर्पण करावे, त्यांच्या भांगामध्ये सिंदूर भरावे आणि संपूर्ण सौभाग्य सामग्री अर्पण करावी. माता पार्वतीच्या चरणांना स्पर्श करून त्यांचे आशीर्वाद घ्यावे.
माता पार्वतीसह संपूर्ण शिवपरिवाराची पूजा करावी, तसेच नवग्रहांचीही पूजा करावी. नवग्रहांची पूजा केल्याने कुंडलीतील ग्रहदोष दूर होतो आणि ग्रह शांत होतात. नवग्रहांची पूजा करताना नवग्रह मूर्ती तयार करून पूजा करू शकता किंवा फक्त नवग्रह श्लोक आणि मंत्रांचा जप करू शकता. नवग्रह मंत्र. ब्रह्मा मुरारी त्रिपुरांतकारी, भानु शशी भूमिसुतो बुधश्च, गुरुश्च शुक्र शनिराहु केत्व, सर्वे ग्रहा शांतिकरा भवन्तु. पूजेनंतर शिवकथेचे श्रवण करावे. शेवटी कापूर लावून आरती करावी आणि भगवान शिवाला अर्पण केलेला प्रसाद सर्वांना वाटावा. जर तुम्ही व्रत घेतले असेल तर शिवलिंगावर अर्पण केलेला प्रसाद व्रत सोडल्यानंतरच ग्रहण करावा. महाशिवरात्रीच्या दिवशी पूजा प्रदोषकाल, निश्चित काल मुहूर्त आणि 4 प्रहरात केली जाते. तुमच्या सोयीनुसार आणि वेळेप्रमाणे पूजा करू शकता. सकाळी साध्या पद्धतीने पूजा करता येते, मात्र संकल्प घेऊन पूजा करावी. दिवसभर उपवास ठेवून संध्याकाळी विधीपूर्वक पूजा करावी. महाशिवरात्रीचे व्रत काही लोक 14 वर्षे ठेवतात, तर काही लोक आजीवन करतात. जर तुम्ही पहिल्यांदाच व्रत सुरू करत असाल तर किती वर्षे करायचे आणि कोणत्या प्रकारे फळाहार, निर्जल, निराहार करायचे याचा संकल्प घ्यावा. संकल्पपूर्वक केलेले व्रत लवकर फलदायी होते. भगवान शिवाचे भक्त या दिवशी रात्रभर जागरण करून 4 प्रहर पूजा करतात. 4 प्रहरांमध्ये शिवलिंगावर वेगवेगळ्या सामग्रीने अभिषेक केला जातो. 1. पहिला प्रहर दुधाने अभिषेक करून ओम हरि ईशानाय नमः मंत्राचा जप करावा. 2. दुसरा प्रहर धीने अभिषेक करून ओम हरि अघोराय नमः मंत्राचा जप करावा. 3. तिसरा प्रहर तुपाने अभिषेक करून ओम हरि वामदेवाय नमः मंत्राचा जप करावा. 4. चौथा प्रहर मधाने अभिषेक करून ओम हरि सद्योजाताय नमः मंत्राचा जप करावा आणि शेवटी शुद्ध जलाने अभिषेक करावा. रात्रभर रुद्राभिषेक, रुद्रीपठण, सप्तशती पठण केल्यास विशेष फल मिळते. हिंदू धर्मात 3 रात्री विशेष शुभ आणि फलदायी मानल्या जातात. 1. कालरात्री, दीपावली आणि होळीची रात्र. 2. महारात्री, महाशिवरात्री. 3. महारात्री, नवरात्र अष्टमीची रात्र.
या 3 रात्रींमध्ये पूजा, अनुष्ठान आणि साधना केल्यास लवकर फल मिळते. म्हणून भक्तांनी आपल्या श्रद्धेनुसार, नियमांनुसार आणि भक्तिभावाने महाशिवरात्रीच्या दिवशी पूजा करावी. कोणत्याही मंत्राचा मानसिक जप केला तरी भगवान शिव प्रसन्न होतात, विशेषतः ओम नमः शिवाय मंत्राच्या जपाने. महाशिवरात्रीच्या दिवशी किंवा भगवान शिवाच्या पूजेमध्ये द्वादश ज्योतिर्लिंग स्मरण करणे आवश्यक आहे. जर शक्य असेल तर कोणत्याही एका ज्योतिर्लिंगाचे दर्शन घ्यावे. जर ते शक्य नसेल तर पूजा करताना सत्यमनाने द्वादश ज्योतिर्लिंग मंत्राचा जप करावा. द्वादश ज्योतिर्लिंग मंत्र. सौराष्ट्र सोमनाथ श्रीशैले मल्लिकार्जुन, उज्जयिन्या महाकाल कालेशच पर्वते, वैद्यनाथ चिताभूमौ डाकिन्या भीमशंकरम, सेतुबंधे तु रामेश नागेश दारुकावने, वाराणस्या तु विश्वेश त्र्यंबक गौतमित्ते, हिमालये तु केदारम घुष्मेश शिवाले. एतानि ज्योतिर्लिंगानि सायं प्रातः पठेन्नरः सप्तजन्मकृतं पापस्मरणेन विनश्यति. महाशिवरात्रीच्या दिवशी नंदी बैलाची पूजा करावी आणि एखाद्या बैलाला हिरवा चारा, गूळ किंवा फळ खाऊ घालावे. पूजा केल्यानंतर स्वतःच्या जागी उभे राहून 3 वेळा परिक्रमा करावी. जर मंदिरात पूजा करत असाल तर शिवलिंगाची अर्धी परिक्रमा करावी. गर्भवती महिलांनी महाशिवरात्रीचे व्रत ठेवण्याआधी डॉक्टरांचा सल्ला घ्यावा. अशा महिलांनी उपवास निर्जल किंवा पूर्णतः उपाशी राहून करू नये. त्याऐवजी भरपूर प्रमाणात पाणी, फळे आणि दूध यांचे सेवन करून व्रत ठेवावे. व्रत समारोप कसा करावा? महाशिवरात्रीच्या दुसऱ्या दिवशी पुन्हा भगवान शिवाची पूजा करून जलाभिषेक करावा. भगवान शिवाला सात्विक अन्न किंवा खीर अर्पण करावी आणि मग प्रसाद स्वरूपात ते ग्रहण करावे. मंदिरात ठेवलेली दक्षिणा आणि दान सामग्री एखाद्या योग्य व्यक्तीला किंवा ब्राह्मणाला द्यावी. पूजा झाल्यानंतर बासी फुले, पत्री यांचे विसर्जन वाहत्या पाण्यात किंवा आपल्या घराच्या बागेत करावे. महाशिवरात्रीच्या दिवशी कोणते नियम पाळावे? महाशिवरात्रीच्या दिवशी पूर्ण दिवस अन्न सेवन करू नये. विशेषतः गहू, तांदूळ, बेसन, मैदा यांचा त्याग करावा. परंतु आपण दूध आणि तांदळाची खीर बनवून देवाला नैवेद्य दाखवू शकता आणि इतरांना प्रसाद म्हणून देऊ शकता, पण स्वतः ग्रहण करू नये. व्रत करणाऱ्यांनी दिवसा झोपू नये.
तसेच मांसाहार, मद्यपान किंवा कोणत्याही प्रकारच्या तामसिक पदार्थांचे सेवन करू नये. महाशिवरात्रीच्या दिवशी किती वाजता उठावे? या दिवशी उशिरा झोपेतून उठू नये. सूर्योदयानंतर उठणाऱ्या व्यक्तीला व्रत व पूजेचे संपूर्ण फळ मिळत नाही. त्यामुळे शक्य असल्यास ब्रह्ममुहूर्तात किंवा सूर्योदयाच्या अगोदर उठून पूजा करावी. महाशिवरात्रीचे व्रत का ठेवले जाते? महाशिवपुराणानुसार महाशिवरात्रीचे व्रत अविवाहित आणि विवाहित स्त्रिया तसेच पुरुष, मुले आणि वृद्ध सर्वजण करू शकतात. व्रत कसे करावे? जर तुम्ही उपवास करत असाल तर दिवसभर फक्त फळांचे सेवन करावे. शक्यतो मीठ खाणे टाळावे. मात्र जर गरज वाटली तर थोडेसे सेंधव मीठ वापरू शकता. सत्ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करत राहावे. भगवान शिवाला काय अर्पण करावे? भगवान शिवाला बेलपत्र, गंगाजल, फळे, फुले आणि अक्षता अर्पण कराव्यात. हे अर्पण केल्याने भक्तांची सर्व मनोकामना पूर्ण होतात. महाशिवरात्रीच्या दिवशी भगवान शिव आणि देवी पार्वती यांचा विवाह झाला होता. त्यामुळे सौभाग्यवती महिलांनी सौभाग्यसूचक वस्तू अर्पण कराव्यात. भगवान शिवाला भांग, धुरा आणि बोर अतिशय प्रिय आहे. महाशिवरात्रीच्या दिवशी कोणते पदार्थ खाऊ शकतो? या दिवशी फक्त सात्विक पदार्थ खावे. फळे, दूध, धी, मखाणा, साबुदाणा, खिरीसाठी तांदूळ आणि सेंधव मीठ वापरलेले पदार्थ खाऊ शकतो. चुकूनही या दिवशी आपल्या मातापिता, गुरु, पत्नी, पूर्वज आणि मोठ्यांचा अपमान करू नये. याशिवाय तुमच्या गुरूंनी तुम्हाला शिकवलेल्या गोष्टींचे चिंतन करणे देखील महत्त्वाचे आहे. कोणत्या प्रकारचे वस्त्र परिधान करावे? या दिवशी खास करून हिरव्या, लाल किंवा पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करावे. तसेच पूजेच्या वेळी पांढऱ्या रंगाचा वापर करू शकता. व्रतामध्ये भोजन कधी करावे? व्रत पूर्ण झाल्यानंतरच भोजन करावे. महाशिवरात्रीच्या दुसऱ्या दिवशीही फक्त सात्विक अन्न ग्रहण करावे. व्रत सात्विक भोजनानेच सोडावे आणि दिवसभरात फक्त 2 वेळेसच भोजन करावे. शिवरात्रीच्या दिवशी झोपण्याचे काय नियम आहे? शिवरात्रीच्या दिवशी झोपू नये. मात्र काही लोकांच्या तब्येतीची परिस्थिती चांगली नसल्यास, त्यांना दिवसा किंवा रात्री आराम करणे आवश्यक असल्यास हा नियम त्यांच्यासाठी लागू होत नाही. ते त्यांच्या तब्येतीची काळजी घेत झोपू शकतात.
परंतु जे भक्त संपूर्ण श्रद्धेने आणि भक्तीने महाशिवरात्रीच्या पूजेला महत्त्व देतात आणि त्यांच्या मनोकामना लवकर पूर्ण व्हाव्यात असे इच्छितात, त्यांनी दिलेल्या आवश्यक नियमांचे पालन करावे. पूजन सामग्रीची कमतरता असल्यास काय करावे? जर पूजेच्या वेळी कोणत्याही पूजन सामग्रीचा अभाव असेल तर तुम्ही तुमच्या मनोभावाने ती सामग्री मानसिक रूपात भगवान शिव यांना अर्पण करू शकता. जर पूजेमध्ये श्रद्धा आणि भक्तीचा अभाव असेल तर तुम्ही सर्व पूजन सामग्री अर्पण केली तरीसुद्धा तुम्हाला पूजेचे संपूर्ण फळ मिळणार नाही. ही होती भगवान शिव यांच्या पूजेविषयी आवश्यक माहिती. तर मित्रांनो, आम्हाला आशा आहे की आजची माहिती तुम्हाला नक्कीच आवडली असेल. तेव्हा व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. ओम नमः शिवाय.